माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या उपोषणाला यश. निमगावसावा येथे बिबट्या जेरबंद. निमगावसावा बागवाडी मतेमळा काटेवस्ती येथे बिबट्याची दहशत कायम होती. अखेर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बिबट्या पकडण्यामध्ये यश प्राप्त झाले आहे. दोन दिवसापूर्वी श्री गणपत नारायण गाडगे यांच्या घराजवळ पाच फुटाच्या जाळीवरून जाऊन दोन शेळ्या फस्त केल्या होत्या. ही माहिती ग्रामस्थांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना कळवली असता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीची ताबडतोब दखल घेऊन स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पंचनामा केला. श्री गणेश विठ्ठल गाडगे, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार सुनील गहिने, होमगार्ड गणेश विठ्ठल गाडगे, लक्ष्मण गाडगे, एकनाथ काटे यांच्या मदतीने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजरा लावून त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यामध्ये मदत केली. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे, वनपाल भानुदास शिंदे, वनरक्षक महेश जगदने यांनी ताबडतोब या ठिकाणी पिंजरा लावला असता अखेर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पिंजऱ्यात बिबट्या पकडण्यात यश प्राप्त झाले आहे. याबाबत निमगावसावा बागवाडी मतेमाळा काटेवस्ती ग्रामस्थांकडून वन विभागाचे कौतुक करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निमगावसावा.